सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. तर तेवीस तारखेला सुद्धा पाऊस आहे अनेक ठिकाणी, पण जे काही चोवीस आणि पंचवीस वरती आपण जास्त भर सांगितलेलं आहे मागच्या चार पाच दिवसापासून, तर ह्या चोवीस पंचवीसला सुद्धा चित्र थोडं बदलणार आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा, धुळे, जळगाव, खानदेशकडे देखील पावसाची मजल वाढताना आपल्याला यामध्ये दिसते. तर बघा, तेवीस ऑक्टोबरचा पाऊस कुठे राहू शकतो आणि कोणत्या भागांमध्ये राहू शकतो. सकाळपासून ढगाळलेली परिस्थिती, वारे पूर्व पश्चिम जोराने वाहतील दुपारपर्यंत अडीच तीन वाजेपर्यंत, आणि ह्या जोराने वाहणाऱ्या वाऱ्यामध्ये ढग मात्र त्याच ताकदीने येतील. रात्रीच्या वेळेला किंवा दिवस मावळत्याच्या वेळेला जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण, गंगापूर, अंबड परिसरासह गोलापांगरीपर्यंत, तर इकडे बुलढाण्याच्या देऊळगाव राजापर्यंत काही ठिकाणी, तर लोणार परिसरात मोजक्या ठिकाणी पाऊस मात्र राहणारच आहे. तेवीस ऑक्टोबरचा पाऊस परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी आगमन करतोय. लातूर जिल्ह्यासह मराठवाड्यातल्या बऱ्याच भागांमध्ये हा पाऊस आगमन करणार आहे. मित्रांनो, धाराशिव पट्टा तेच पुणे पट्टा सुद्धा उद्या झोडपून काढण्याचा अंदाज आहे. सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकण किनारपट्टी, मुंबईला सुद्धा ह्या पावसाचं थैमान तेवीस ऑक्टोबरच्या संध्याकाळपर्यंत नक्की पाहायला मिळेल. हा पाऊस जरी आपल्याला अवकाळी वाटत असला तर याच्यामध्ये वारं काहूर देखील राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर चोवीस तारीख काय पराक्रम करते याबद्दल देखील आपल्याला लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. चोवीस तारखेला वाऱ्याचा प्रवाह जर आपण पाहिला तर नॉर्मली काम करेल, पण याच्यामध्ये मुसळधार पावसाचे रडार येणार आहेत पैठण, गंगापूर आणि वैजापूर. याचबरोबर अहिल्यानगरचे दक्षिणेकडील सारोळा, कर्जत, श्रीगोंदा परिसर देखील या पावसाच्या रडार होतील. सोलापूरला मात्र पुन्हा अतिवृष्टीचा इशारा चोवीस तारखेला परत आपण देण्याचा प्रयत्न करतोय, कारण की ह्या तारखेला या ठिकाणी एल पी प्रेशर नावाचं एक सिस्टम या सुद्धा भागात अचानक निर्माण होण्याची शक्यता आहे. जवळपास सोलापूरला अनेक शेतकऱ्यांनी फोन केला होता की आम्हाला थोडा पाण्याची आवश्यकता आहे, ते थोडं नाही, अति मुसळधार पावसाची नोंद होईल. मी विदर्भात आणि खानदेशच्या जिल्ह्यांकडे येतोय, पण जसा तारीख आहे तसं तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर, सांगली, सोलापूर याच भागाबरोबर लातूर, निलंगा पट्ट्यासह अंबाजोगाई, केज, परळी, उदगीर, श्री अंतुपाल, अहमदपूर परिसराचा समावेश आहे. तर पण या परिस्थितीनुसार नांदेड सुद्धा जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये सॉरी सर्व तालुक्यांमध्ये आपला प्रभाव टाकतो आहे. जालन्याला चोवीस तारीख दुपारनंतर पावसाची राहील. चोवीस आणि पंचवीसला कापूस वेचणी शेतकऱ्यांना अडचणीत आणू शकते, म्हणजे कापसाचे भोतं भिजणं किंवा शेतकऱ्यांच्या पिकांवरती त्याचा परिणाम होणं साहजिकच आहे. छत्रपती संभाजीनगर ते नाशिक, वैजापूर, धुळ्याचा साक्रीकडील भाग देखील पावसाच्या रडारवरती आहे. याचबरोबर आपण अनेक भागांचा जर समावेश पावसाच्या रडारवरती जर सांगायला लागलो तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण की चंद्रपूर जिल्हा, यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा, वर्धा जिल्हा, वाशिम जिल्हा सुद्धा याचबरोबर बुलढाणा जिल्ह्याचा देखील समावेश होत आपल्या जळगाव धुळ्याकडे देखील हा मजल मारतोय. सरळ सरळ आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं तर ह्या दोन दिवसामध्ये म्हणावं असं तर तीन चार दिवसामध्ये महाराष्ट्रातला मराठवाडा हा ऐंशी टक्के पार होण्याचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्र जवळपास पंच्याऐंशी टक्केची व्याप्ती ही पूर्ण होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर धुळेसह नंदुरबार जिल्ह्याची व्याप्ती साठ ते चाळीस टक्क्याच्या आसपास, म्हणजे पावसाळ्यात कसं धरसोड करते त्या पद्धतीचं होण्याचा अंदाज आहे. आणि याच परिस्थितीला परत चालना देणारी तारीख असेल ती म्हणजे पंचवीस तारीख. एकंदरीत अकोला अमरावतीची तहान भागवणारा म्हणजे या अवकाळीचा प्रधार असणारा हा जिल्हे आता पंचवीस तारखेला वाढतील. म्हणजे पहिल्या दिवशी चोवीसला तेवीसला तर काही ठिकाणी आपण पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात सांगितलंच आहे, पण चोवीस आणि पंचवीस अशा तारखा आहेत महाराष्ट्रातला जो काही सप्टेंबर किंवा ऑगस्ट ऑगस्ट सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये जसा पाऊस झाला होता, ठीक आहे, त्यावेळेस महाप्रलय किंवा जलप्रलय परिस्थिती झाली असेल, यावेळेस तसे अपवाद काही मोजक्या भागामध्ये घडतीलच. तर आता उद्या पंचवीस तारखेबद्दल, पंचवीस तारखेला जवळपास महाराष्ट्रातले एकंदरीत सर्वच जिल्हे पावसाच्या रडारवरती येत आहेत. तर बघा पंचवीस तारीख आपण खानदेशातल्या नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगरकडे देखील सांगतोय. बुलढाणा, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर कमी अधिक प्रमाणात व्याप्तीचा विषय घेत हा पाऊस नक्की असणार आहे. लातूर, बीड, अंबाजोगाई पासून ते केज, धारूर, निलंगा ते लोहारा खुर्दपर्यंत ह्या पावसाची मजल पंचवीस तारखेपर्यंत आणखी ठिकाणी आहे. अकोला, अमरावतीच्या अनेक भागातल्या शेतकऱ्यांना पेंडवणी किंवा दमदार पावसामुळे आणखी ठिकाणी जीवदान मिळेल. त्यानंतर अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळसह पाऊस धुवाधार बरसण्याचा अंदाज भाग बदलत पद्धतीनं नक्की आहे. नांदेडसह लातूरची व्याप्ती देखील वाढते आहे. एकंदरीत महाराष्ट्र ऐंशी टक्क्यापेक्षाही व्याप्तीच्या रडारवरती येतो आहे. तर ही परिस्थिती जर बघितली मित्रांनो, कमी अधिक प्रमाणात अठ्ठावीस ते एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत टिकून राहणार आहे. सव्वीस तारखेनंतर पाऊस एक दोन दिवसाचा जोर ओसरून घेईल, त्यातही स्थानिक वातावरणासारखा पाऊस राहील जसा आज बावीस तारखेला झालाय, तर त्यानंतर सुद्धा तो सत्तावीस अठ्ठावीसला कमी राहील, पण तिथून पुढे सुद्धा पाऊस आपला प्रभाव टाकतो आहे. त्यामुळे अठ्ठावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातलं चक्रीवादळाचं वातावरण आणि हार्प तंत्रज्ञानाचं षडयंत्र हे महाराष्ट्रातून निघून जाईल असा अंदाज दिसत नाही. त्यामुळे नोव्हेंबर आणि कदाचित डिसेंबर सुद्धा महाराष्ट्रामध्ये दोन दोन टप्प्यामध्ये का होईना पावसाचे रडार बनतात. यामुळेच महाराष्ट्रातल्या थंडीला, डब्ल्यू डीच्या थंडीला सुद्धा त्याने एमपीतच रोखलं आहे. महाराष्ट्रात येण्यापासून एमपीच्या थंडीमध्ये तिथेच त्याने जिरवलं आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आणि व्ह्यू जर सांगायचा म्हटलं की निसर्ग आपल्या मनाप्रमाणे किंवा निसर्गाचा जो काही मेन समतोल आहे तो आता पहिल्यासारखा राहिलेला नाही.